संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी नागोठणे शहरात मतदारांनी मोठा उत्साह दाखवला असून शहरात सरासरी सहासष्ट पूर्णांक एकोणीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या या मतदारसंघात राष्ट्रवादीचे किशोर जैन व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुमित काते यांच्यात काटेकी टक्कर होत आहे. नागोठणे शहरात एकूण नऊ हजार दोनशे एकोणसाठ मतदार होते. त्यापैकी सहा हजार एकशे एकोणतीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. केंद्र क्रमांक दोनशे ऐंशी मध्ये सर्वाधिक पंच्याहत्तर टक्के मतदान झाले, तर केंद्र क्रमांक दोनशे त्र्याऐंशी मध्ये सर्वात कमी म्हणजे पासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झाले. शहरातील सर्वच केंद्रांवर सकाळपासून मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. प्रशासनाच्या चोख नियोजनामुळे आणि पोलीस बंदोबस्तात ही संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडली. नागोठणे ग्रामपंचायत हद्दीतील या मतदानाची टक्केवारी वाढल्याने याचा फायदा नेमका कोणत्या उमेदवाराला होणार याबाबत आता राजकीय वर्तुळात गणिते मांडली जात आहेत. या सर्व उमेदवारांचे भवितव्य आता मतपेटीत बंद झाले असून सर्वांचे लक्ष नऊ फेब्रुवारीला होणाऱ्या निकालाकडे लागले आहे.
काय सांगाल तुम्ही? अ, मत देऊन आलात, अ, काय सांगाल?
विकासाला मत विकासाला मत दिलंय आणि देताना थोडासा विचार करूनच द्या की आपलं कसं भलं होईल, कारण की वोटिंग ही आपली महत्त्वाची गोष्ट आहे. आपण सगळे शिकलेले आहोत आणि चांगलं काय वाईट काय ह्या दोन गोष्टी समजून, कारण फक्त पाच किंवा आजच्या दिवसापुरता हा वोटिंग नाही आहे, ही वोटिंग आपली येणाऱ्या पाच वर्ष आपली काय कामं होणार आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे.
Janoday करिता महेंद्र म्हात्रेंसह नितीन गायकवाड, नागोठणे.